शिरूरच्या एसटी बस स्थानकावरून बघता बघता महिला झाली लापता. बुलढाणा जिल्ह्यातील अंढेरा गावचे मूळचे रहिवासी असलेले सुभाषजी विनकर यांच्या पत्नी सौ सविता विनकर या शिरूर बस स्थानकावरून दिनांक 17/4/2024 रोजी सकाळी 11:30 वाजता या लापता झालेल्या आहेत. नमस्कार, मी प्रवीणकुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून सुभाषजी विनकर यांनी दिलेली सविस्तर माहिती. सुभाष गोविंदा विनकर, वय 52 वर्ष, व्यवसाय शिक्षक, मुळगाव अंढेरा, तालुका देवगड, जिल्हा बुलढाणा यांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राला दिलेली त्यांची माहिती. सुभाष विनकर हे बुलढाणा जिल्ह्यातील रहिवासी असले तरी ते नोकरीनिमित्ताने त्यांच्या परिवारासह सध्या हल्ली मुक्काम कुडाळ, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. त्यांचा मोबाईल नंबर 8275663798 असा असून ते छत्रपती शिवाजी विद्यालय, हरकोळ, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग येथे सन 2001पासून शिक्षक म्हणून नोकरीला आहेत. 2001पासून ते कुडाळ ते बुलढाणा गावी येण्याजाण्यासाठी नेहमीच एसटी बसने प्रवास करत असतात. या महिन्यात त्यांच्या पुतण्याचे त्यांच्या राहते गावी म्हणजेच अंढेरा येथे लग्न असल्याने व मुलीचे पेपर सुरू असल्याने ते एकटे दिनांक 13/4/2024ला त्यांच्या राहते गावी अंढेरा येथे आले होते. परंतु पुतण्याच्या लग्नासाठी गावी येण्यासाठी नंतर त्यांच्या पत्नी सौ सविता सुभाष विनकर ह्या दिनांक 16/4/2024 रोजी कुडाळवरून रात्री 11 वाजून 15 मिनिटांच्या कुडाळ ते पुणे एसटी बसने पुण्याला निघल्या होत्या. दुसऱ्या दिवशी त्या 17/4/2024 रोजी पुण्याला पोहोचल्या होत्या. त्यानंतर त्यांनी बुलढाणा गावी येण्यासाठी छत्रपती शिवाजीनगरवरून सकाळी 9 वाजता छत्रपती शिवाजीनगर ते अकोला बस पकडली असे त्यांनी फोन कॉलवरून त्यांचे पती यांना सांगितले होते. त्यानंतर त्यांची प्रवास करणारी बस 11 वाजून 50 मिनिटांनी शिरूर येथे नादुरुस्त झाली व आपल्या मोबाईलमध्ये चार्जिंग नाही असेही त्यांनी शिरूरवरून त्यांच्या पतीला कळवले होते. त्यामुळे मोबाईलमध्ये चार्जिंग नसेल म्हणून त्याचे पती सुभाष यांनी त्यांना दिवसभरात कॉल केला नाही. सदरू बसने आपली पत्नी सौ सविता ही बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव येथे रात्री 7 वाजता येणे अपेक्षित होते, परंतु रात्री 10 वाजेपर्यंत वाट बघूनही त्या न आल्याने त्यांनी त्यांच्या इतर जवळच्या नातेवाईकाकडे चौकशी केली.
परंतु त्या मिळून न आल्याने शेवटी त्यांनी शिरूर पोलीस स्टेशनला आज दिनांक 18/4/2024 रोजी स्वतः येऊन आपली पत्नी सौ सविता सुभाष विनकर, वय 43 वर्ष, यांची मिसिंग केस दाखल केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार लापता महिलेचे वर्णन: महिलेचे केस काळे व आखूड असून त्यांची उंची 5 फूट 3 इंच आहे. रंग सावळा, अंगाने जाड, चेहरा गोल, अंगात काळ्या रंगाचा टॉप व पांढऱ्या रंगाचा पायजमा ओढणी असून त्यांचा मोबाईल नंबर 8698566326 असा असून सदरहू वर्णाची व्यक्ती महिला कोणाला आढळून आल्यास पोलीस स्टेशन शिरूर तसेच त्यांचे पती सुभाष विनकर, त्यांचा मोबाईल नंबर 8275666798 या नंबरवर किंवा लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्याचे संपादक प्रवीण कुमार काकडे, मोबाईल नंबर 9423447346 यांच्याशी संपर्क साधावा, असेही आवाहन करण्यात आले आहे.